आणि माझा भारत देश हा हिंदू राष्ट्रच आहे आणि माझ्या भारतातलं प्रत्येक इंच जमीन ही सगळ्या आमच्या हिंदूंचीच आहे, बाकी कोणाचीच जाऊ शकत नाही. प्रत्येक इंच या जमिनीवर माझ्या तुमच्यासारख्या हिंदू समाजाचा अधिकार आहे. ज्या ज्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात त्याला आपण हिंदू समा हिंदू राष्ट्रच म्हणतो. आणि या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या कुठल्याही हिंदूला कोणीही अगर वाकड्या नजरेने पाहत असेल तर ती नजर आम्ही जाग्यावर ठेवत नाही, ठेवायची नाही. एवढं समजून आज तुम्ही इथून जायचं आहे.
भाजपचा जातीवादी आमदार Nitesh Rane यांनी सोलापूरमध्ये जातीय दंगल भडकवण्यासाठी, सोलापूर जिल्ह्यातील युवकांचे डोके भडकवण्यासाठी, जातीय तेढ निर्माण करण्यासाठी अशा पद्धतीने त्याने वक्तव्य केलेलं आहे, भाषण केलेलं आहे. पोलीस अधिकाऱ्यांना हे सांगायचं आहे की आपण कुठल्याही शक्तीची शक्तीच्या बळी न पडता आपण गुन्हा तर दाखल केला आहे, परंतु एवढ्यावर न थांबता आपण नितेश राणेला तात्काळ अटक करा, त्याला जेलमध्ये टाका, तरच ही कुठंतरी जातीय तेढ निर्माण करायच्या ही दंगली घडवण्याचं जे ह्यांचं षडयंत्र आहे हे कुठंतरी थांबलं जाईल. अहो, मुळात नितेश राण्याच्या मनगटात न्याट नाही, त्याला गडीपणा लागतो कोणासंग पण भिडायला, ती अजून बारकाय हो. अहो, त्याला दाढी मिशा नाही आली, ती काय माझ्या संग भेटणार? ज्या दिवशी शरद कोळी संग भिडेल त्या दिवशी त्याच्या अंगावर कपडे देखील ठेवणार नाही.